शिर्डी भीमनगर येथील एक सर्वसाधारण मजुरी करणारी विवाहित तरुणी शोभा शिंदे ही आपले दिव्यांग आई सरला धीवर, वय वर्ष 65, हिला कामानिमित्त राहता शहरात घेऊन आली असता बाबा 0101 न्यूजच्या कॅमेऱ्याने तिचा सेवाभाव टिपला आहे. शहरातील चितळी रोडवरून आपल्या दिव्यांग वयोवृद्ध आईला पाठीवरून लहान लेकराप्रमाणे घेऊन जात असताना त्या दोघी माईलेकींच्या मातृत्व प्रेमावर सर्वांच्याच नजरा खिळल्या होत्या. मुलापेक्षा मुलगीच किती भारी याचा प्रत्यय हे दृश्य बघणाऱ्या प्रत्येकाला येत होता. मात्र ती लेक आपल्या आईच्या सेवेत गेल्या 25 ते 30 वर्षापासून लीन आहे. तिने कधीही याचा गाजावाजा केला नाही. तिचं मन, मनगट आणि मस्तक याप्रती आईचा सेवाभाव असल्याने तिने इतरांच्या मदतीचा व कधी कृत्रिम साधनांचा वापर आजवर केला नाही, ना कधी सरकार दरबारही मदतीची याचना केली आहे. बाबा 0101 न्यूजकरिता दिलीप चोखर, राहता.